ज्या नेमकं मला सतत फोन करून कसं बोलायची की तुमचं लग्न झालंय त्यामुळं का नाही, तुम्ही लग्न दुसरं केलंय त्यामुळं लेकरांना नेत नाही असं म्हणायची. मग मी काय केलं, तिला किती पण ते नाही बाबा केलं नाही लग्न म्हटलं तरी तिनं काय ते तिचं ते चालूच आहे. मग मी काय केलोय, आता तिच्या मामाकडं आलोय, हे तिच्या मामाचं घर आहे. मग यांनी पण नाहीत कोणीच घरी आणि त्यांचं घर इथं जवळच आहे. मग त्रिशा आली माझ्यापाशी, तिच्यासाठी इथं दुकान आहे, इथं काय असं खायला वगैरे नाही मिळत, खारे शेंगदाणे वगैरे इथूनच आणले होते मी. तर त्रिशा आली, तिला हे खायला दिलंय आणि तिला फोनमध्ये सांगितलं होतं मी येतोय. तर ते नका नाही, मला वाटतंय हा ड्रेस आपण घेऊन दिलेला आहे बरं का त्रिशाला. त्रिशा माझ्यासोबत येते घरनं गायची मारसोबत घरी येते म्हणते, लगेच पळत आली माझ्याकडं. तिथं तिची आई आहे, ती आहे आणि रोहन आर्यन तिच्या आजोबासोबत शेतात गेलेत, त्यांनी नाहीत. तिथून वाट लावलंय पोरीला, जा पप्पाकडं म्हणून, बापासोबत जा म्हणून. इकडं तिला बोलवायलोय मी तरी काय अलीकडं काय येईना. तिला चल म्हटलं तरी पण नाही. आणि विचारलं लेकरं कुठं आहे ते, तेवढं बोलली दोन शब्द, तिच्या आजोबासोबत गेलेत म्हणून. मग आता त्यांचं शेत आहे लांब तिकडं असं माळावरती, त्यांचं शेत असं तिकडं माळावरती लांब आहे, मग तिकडं गाडी जात नाही, त्यामुळं तिकडं काय जाणार नाही. आणि आता इथं तिच्या तिचा मामा वगैरे नसल्यामुळं का नाही मी काय थांबणार नाही. तिला बोलवतोय अलीकडं ये ये तरी काय येईना, जवळच आहे घर, समोरच दिसतोय. मग तिची आई ते सगळे बसले तिथं. मी तिला मला असं दाखवायचं होतं तुम्हाला, हे त्यांचं असं गाव आहे असं. तुम्ही म्हणत होते तिचे आई वडील लय श्रीमंत आहे का, लय मोठं घर आहे का, हे अशी घरं आहे ती बघा, तिकडं दिसतात ना अशी घरं. शेती वगैरे आहे त्यांना. आणि ह्या हा तिच्या मामा मामीचा. मग तिच्या मामा मामी आज रविवारचा बाजार वगैरे असेल तिकडं गेल्यात काही की. मी काय त्यांना फोन केला नव्हता, तिनं मला सकाळी फोन केला होता पूजानं, जा मम्मीकडं जा जा जातो मी, जा जाऊ मी, जाऊ का त्रिशा, मी जाऊ, हां जाऊ का मी, येते का माझ्यासोबत, येते का माझ्यासोबत घरी येते का, आ येते म्हणती माझ्यासोबत. पण हिला आपल्यासोबत नेऊन तिथं माझी पण फजिती त्यांची पण फजिती. मला माहीत आहे माझ्या त्रिशाला शेंगदाणे खूप आवडतात खायला, मग त्यामुळे ते मी खारं शेंगदाणे आणलेलं होतं. साल काढून देऊ का, साल काढून देऊ, छोत्रा काढ देऊ, साल काढून देतो तिला.
तिनं यावी म्हणतोय मी. तुम्ही पण म्हणजे आज मला इथं चान्स भेटलाय व्हिडिओ करण्यासाठी. इथं तिचे मामा मामी असले तर मी काय असं व्हिडिओ वगैरे नाही बनवत कधीच, कारण त्यांच्यासमोर इथं कधी नाही करत मी व्हिडिओ. मागं एकदा असं गोंधळ होतानाचा व्हिडिओ मी शूट केलता इथं, तर तो व्हिडिओ मला त्याने डिलीट करायला लावला की नको असं करू ते करू. मग त्यामुळं डिलीट क कशाला करायचं तर त्यामुळं मी काय इथं व्हिडिओच नाही बनवत. मम्मीला हाक दे की त्रिशा. पूजा, ए पूजा, ते दिसतोय का घर? तिथं घर आहे त्यांचं, लय लांब नाही. उगा आपल्यातली होती म्हणूनच करून घेतले बघा मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, माझ्या सख्या मामाची नात आहे ती. मामाची नात असल्यामुळं मग त्रिशा पप्पी दे की, पप्पी दे की, ये की पप्पी दे, पप्पाला पप्पी दे की, दे. थांब पूजा, ते मम्मीला हाक मार त्रिशा, इकडे ये की. तिथनं हाक द्यायली त्रिशाला, म्हणती त्रिशा बापासोबत जा म्हणून. मी कशाला न्यायला येडा आहे का, मी नेऊन तिथं सोडून येणार परत. त्रिशा, ऐ त्रिशा, मम्मी पशी जा. तुला मम्मी मारती का? मम्मी मारती तुला खरं? बघा मित्रांनो, ताईंनो, भावांनो, एवढीच पोरगी तिला काय शिकवलंय का आपण? तिला मम्मी मारती का म्हटलं तर मारती म्हणते. लय मारती मम्मी तुला. I love you Trisha, I love you Trisha, I love you पप्पा का?
I love you, Papa.
आयो, I love you Trisha,
I love you. I love you.
I love you पप्पा.
I love you.
आपली गाडी, आपली गाडी उभा आहे इथं. हे कोणी नसल्यामुळं का नाही मला तिकडं म्हणजे असं हाक द्यावा लागायलोय, नाहीतर यांनी जर असले असते काय त्यांनी बोलून आणलं असतं. तरी आपण तिला बोलवण्याचा फुल प्रयत्न करतोय, पर ती काय येईना. उभा राहून बघायला तिथून मला, तिथं उभा राहून बघती मला, पण अलीकडे येत नाही. त्याला हाक दिला काय इकडे ये म्हणून, तर त्रिशाला म्हणती जा बापासोबत, मी काय नेणार नाही. अर्ध्याहून जास्त काय मी शेंगदाणे खाऊन टाकले, चव पण लागायली ना. करू बापडीच काय त्यांना लग्न झालंय म्हणावं, नाहीतर काय म्हणू द्या, विचार सोडून द्यायचा आता.
बघा तिकडून कसं बघती माझ्याकडं. माझं बोट काय कॅमेऱ्यात कळतच नाही असं. ते बघा तिथं आहे. म्हणजे असा बोट वेगळीकडेच दिसतोय राव असं पाय दाखवलं तर. भाऊला भाऊला पैसे देते का मी तुझ्याजवळ देऊन जातो? भैयाला देते का? जाऊ का मी आता? जा मम्मीकडं, जो मम्मीकडं, मम्मीकडं जो जाऊ चो मग घरनं. धास धास जो. हां जो मम्मीकडं. येईना ती, येत नाही ती इकडे. जाऊ द्या.